अकोला वनपरिक्षेत्रातील शिवापूर अटल आनंद घनवन येथे वीस मार्च रोजी भीषण आगीने अंदाजे दहा हेक्टर क्षेत्र भस्मसात केले. अकोला वाशिम रेल्वे महामार्गावर प्रवास करताना एका प्रवाशाने फेकलेल्या बिडी किंवा काडीमुळे आग लागल्याची शक्यता आहे. वाऱ्याच्या वेगाने आगीने रौद्ररूप धारण केले. उपवनसंरक्षक डॉक्टर कुमारस्वामी आणि सहाय्यक वनसंरक्षक सचिन खुने यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी विश्वासराम थोरात व त्यांच्या अधीनस्थ वनपाल आणि कर वनकर्मचाऱ्यांनी अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. आगीमुळे खाजगी कुरण आणि शेती क्षेत्र देखील आगीच्या विळख्यात सापडले. परिणामी शेतकऱ्यांचे पाळीव प्राण्यांचे खाद्य जळून खाक झाले. वनविभाग आणि अग्निशमन दलाने ब्लोअर मशीनच्या साहाय्याने संध्याकाळपर्यंत आग आटोक्यात आणली. प्रत्यक्ष मोजमापानंतर नुकसानाचा आराखडा समोर येणार आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.